रामकृष्ण हरी सगळ्यांना welcome आहे माझ्या व्हिडिओमध्ये. चला तर मस्त आपण घरच्या घरी असं तूप तयार करूयात. तूप तयार करण्यासाठी हे मी एक 8 दिवस दुधावरचं साय साय करून एवढं साचवलं होतं. त्यानंतर ते ना मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपण त्याला असं बारीक करून घ्यायचं. हे बघा हे कसं झालं. त्यानंतर ह्याच्यातनं आपण गरम पाणी टाकून मस्तपैकी ह्याला हे करायचं. त्यानंतर हे काढून घ्यायचं आहे आपण, फिरवून घेतल्यानंतर काढून घेऊन ह्याच्यात थोडंसं अजून गरम पाणी ठेवून थोडंसं रवी नसली तर तुम्ही कशाने पण हलवून असं थोडा वेळ 10-15 मिनटं ठेवू शकता. मी हे फ्रीजरमध्ये एक अर्धा तास ठेवलं होतं. तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही ह्याच्यात थोडा वेळ हलवून मस्तपैकी हे केलं तरी चालेल. हे बघा, हे फ्रीजरमध्ये काढल्यावर बघा कसं मस्तपैकी लोणीवरी आलं आहे. त्यानंतर ह्या लोण्याला मी थोडंसं गरम पाण्यानं नाही धुवायचं आहे आपल्याला, हे थंड पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. हे 2-3 वेळेस धुवून घ्यायचं, कारण ह्याच्यातला पूर्ण आंबटपणा आपण गेला पाहिजे. हे बघा, हे त्यानंतर धुतल्यानंतर हे मी गॅस चालू करून ठेवलं तरी ते हे बघा कसं पगळून झालं. त्यानंतर ह्याला मस्त बारीक गॅसवरतीच ह्याला आपण वितळू द्यायचं आहे. हे फेस हेन येतो हा. हे बघा कसं वितळल्यानंतर हे बघा कसा फेस हेन आलेला आहे वरती. हे फेस पूर्ण आपल्याला जाळून टाकायचं आहे. हे बघा फेस गेल्यानंतर हे बघा तुपाचं कलर कसा बदलला आहे. एकदम घरगुती, न काय याच्यात न टाकता एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण तूप रेडी केलं आहे. हे बघा थंड झाल्यानंतर ह्याचं सगळं खालचं ना ते लोणीचं उरलेलं सगळं खाली जातं. नंतर थंड झाल्यानंतर हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. मस्तपैकी आपली घरच्या घरी तूप तयार झालं आहे.